देवियो और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठू माऊलीच्या चरणी मिळे आनंदू, तेथे रमण्यात लागे जीवास छंदू. महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघ यांनी जीवनगौरव पुरस्काराचे वितरण केले, तो मला अर्पित करण्यात आला. याची नोंद घेऊन दैनिक भास्करने दिल्लीमधून याचे प्रसारण आपल्या न्यूजपेपरमध्ये केले. धन्यवाद. आनंद स्वतःपर्यंतच ठेवल्यास खूप कमी वाटेल, परंतु सर्वांसोबत वाटल्यास खूप वाढेल. नात्यामध्ये पाहणे, आवडणे, मिळणे या तीन अतिशय सोप्या पायऱ्या आहेत. सर्वात कठीण पायरी आहे ती टिकवणे. जर तुम्ही स्वतःला संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही कोणालाही संतुष्ट करू शकणार नाहीत. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका. सुगंध तुझ्या प्रेमाचा विसरायला लावतो सर्व काही. तू समोर येताच तुझ्याशिवाय दुसरे काही दिसत नाही विठ्ठला. शिकवण कधीच थांबवू नका, कारण आयुष्य शिकवणं कधीच थांबवत नाही. लेखणीच्या जोरावर देशही चालवता येतो, परंतु लेखणी योग्य हातात असायला पाहिजेत. राजयोग फडजी. देव धर्म पाहत नाही, देव फक्त तुमचे कर्म पाहतो. विठ्ठला. सासरा, माझ्या मुलीची काळजी घ्या, तिच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका. जावाई, ठीक आहे, कांदा मी कापतो, पण भांडी तिलाच घासावे लागतील. एक सुविचार. चला आता उद्या भेटू असे म्हणण्याची एक संधी देते, ती असते एक सुंदर संध्याकाळ. तुम्ही दिलेल्या शुभेच्छा माझ्यासाठी लाख मोलाच्या आहेत. असे तुमचे प्रेम माझ्यावर सदैव राहू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. राजयोग फडजी समाजभूषण पुरस्कार सन्मानित दोन हजार चोवीस जीवनगौरव पुरस्कार सन्मानित. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.